मोदीजींनी दिल्ली जिंकली, महाराष्ट्र हा जिंकूया. राज्याला समृद्ध कराया कमळ निवडून देऊया.
दाता विधाता असे मोदीजी, आशा सुखाची असे मोदीजी.
भाजपाच्या नव्या रूपाला छत्रपतींचा आशीर्वाद. भाजपाच्या नव्या रूपाला छत्रपतींचा आशीर्वाद. एकमुखाने चला देऊया आता मोदीजींना साथ. एकमुखाने चला देऊया आता मोदीजींना साथ.
प्रभाग क्रमांक 19मधून ब ह्यातून निवडणूक लढवते. विकासाचे मुद्दे म्हणजे आज तुम्हाला माहिती आहे की भारतामध्ये आज केंद्रावरती, राज्यामध्ये आणि आमच्या पनवेल तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचंच राज्य आहे. आणि विकासाचे मुद्दे म्हणजे आम्हाला खरं म्हणाल तर जे ग्राउंड लेवलला चालतात की सर्वसामान्य माणसांच्या साध्या अपेक्षा असतात की त्यांचा एरिया स्वच्छ राहायला पाहिजे, मग नळ जोडणी आहे, नंतर म्हणजे नळ जोडणी, ड्रेनेज जोडणी, रस्ते चांगले हवेत, कचरा कुंड्या व्यवस्थित, घंटागाड्यांची सोय वेळेत यायला पाहिजे, ह्यावरतीच साधारण विकासाचे मुद्दे आहेत. आणि आमचा जो प्रभाग क्रमांक 19 आहे हा पनवेलमधला एकमेव वॉर्ड असा आहे की तो पनवेलमध्येच आहे. आणि त्यामध्ये आज आमचे जे पनवेलचे आमचे आमदार प्रशांतजी ठाकूर यांच्यामुळे आज पनवेलमध्ये नाट्यगृह झालं आहे, आंबेडकर भवन झालं आहे, रस्ते काँक्रिटीकरण झालं आहे, हायमॅक्स आहेत, असे बरेच आमच्या आधीच्या नगरसेवकांनी आणि यांनी काम केलेलं आहे, नगराध्यक्ष मॅडमनी आमच्या काम केलेलं आहे. आणि हेच आम्हाला त्यांची काही कामं राहिली आहेत ती आम्ही पुढे करू.